खूप जुना काळ होता. देवदानवांचं युद्ध सुरू होतं. देवांना विजय मिळवायचा होता, पण दैत्य फारच बलवान झाले होते. तेव्हा देवतांनी ब्रह्मदेवाकडे विनंती केली, आम्हाला एक असं शस्त्र हवं आहे जे दैत्यांचा नाश करू शकेल, पण ज्यात बलिदान लागेल. ब्रह्मदेव म्हणाले, हे शक्य आहे, पण एका शुद्ध आणि निष्पाप आत्म्याचं बलिदान द्यावं लागेल. त्यावेळी एक मुलगी भक्तीमध्ये तल्लीन देवीची उपासिका, ती पुढे आली आणि म्हणाली, जर माझं बलिदान देवांना विजय देईल तर मी तयार आहे. ब्रह्मदेवाने तिचं शरीर पवित्र करून तिचा आत्मा एका फलामध्ये स्थापित केला आणि तो फल म्हणजे नारळ. तेव्हापासून नारळ हे शुद्ध आत्म्याचं प्रतीक मानलं जाऊ लागलं. पण प्रश्न पडतो, स्त्रिया का नाही फोडत? असं सांगितलं जातं की स्त्री ही स्वतःच शक्ती आहे, तीच सृजन करते, तीच अंतरात्मा आहे. ती आत्म्याचं बलिदान देणारी होती, त्याच आत्म्याला पुन्हा फोडणं म्हणजे स्वतःवर वार करणं. म्हणून परंपरेनुसार ती फळ फोडत नाही, ती पूजा करते. पण ही केवळ एक कहाणी आहे, हे शास्त्र नाही, नियम नाही, एक दंतकथा आहे. आधुनिक काळात स्त्रिया नारळ फोडू शकतात आणि काही ठिकाणी फोडतातही. ही कहाणी खरी की खोटी ते ठरवा तुम्ही. पण एक गोष्ट नक्की, श्रद्धा हवी मनापासून असायला. मग तो नारळ कोण फोडतो याचं काहीच महत्त्व उरत नाही. काही ठिकाणी असा गैरसमज आहे की स्त्रीने नारळ फोडल्यास अपशकून होतो, पण हा कोणत्याही शास्त्रात आधार नसलेला दावा आहे. काही लोक म्हणतात की नारळ फोडताना जर फुटला नाही किंवा तडा गेला तर त्याचा दोष स्त्रीला दिला जातो. हे चुकीचं आहे. आधुनिक दृष्टिकोन, स्त्रियांना नारळ फोडण्यास काहीही अडचण नाही. ही परंपरा केवळ पिढ्यानपिढ्यांची सवय आहे. अनेक ठिकाणी आता स्त्रिया स्वतः पूजा करतात, नारळ फोडतात, यज्ञ करतात. बदल होत आहेत आणि हवे.